Ganpati Bappa आणि हा ए काय नांगटा हा खाली हाय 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 कसली. अच्छा भाई.
भजनाची वेळ झालेली आहे. सर्वांनी भजनासाठी उपस्थित राहावे. हे बघा, हे आपल्या वाडीतली पोरं आहेत.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. आज गणपतीचा दुसरा दिवस आहे आणि बरं पावसात मजबूत पाऊस पडतोय. आमच्या बाप्पाचा पण दुसरा दिवस आहे आज आणि सगळ्यांच्या बाप्पांचा आज दुसरा दिवस आहे आणि पाऊस आज मजबूत आहे. जे पण दीड दिवसाचे गणपती जातील त्यांच्यासाठी फुल पाऊस आहे. मला पण जायचं आहे कापऱ्यात आणि आमचा तिथं आजोळचा गणपती असतो दीड दिवसाचा, तो आम्हाला विसर्जन करायला लागतो. बघू आता तिकडे कोण आलेलं नाही म्हणून आम्हाला जायला लागणार आहे. पण पाऊस मजबूत आहे, मजबूत फुल तुफान पाऊस आहे. एखाद्याची गाडी धुवून निघाल आता आमची गाडी. फुल मजबूत पाऊस आहे. इथून धारा लागल्यात, फुल जोरात पाऊस, फुल जोरात पाऊस चालू आहे. एक तासापूर्वी इथे भला मोठा पाऊस पडत होता, पण आता वरती बघा, कोण बोलेल का पावसाच्या दिवसात. वरती एकदम आभाळ निळा निळा झालेला आहे, ढगं पण आलेले आहेत, पाऊस गेलेला आहे. पडला तर एकदा धो धो, नाही तर नाहीच. डायरेक्ट आता ऊन बिन पडलं डायरेक्ट, कोण बोलणार पण नाही की पावसाचं आहे. मे महिना चालू आहे, दुसरा दिवस. आता लाईट गेलेली आमच्या घरातली, लाईट गेले, अंधार बिंधार झाला आहे. काय आता बोलणार, मॅडमची पण आंघोळ झालेली. हां हाव
मयूरला फोटो टाक गणपतीच्या नंतर.
Okay okay. Light आलेली आहे आताच. आणि तसंच आज माझ्या मुलीला सात महिने कंप्लीट झालेले आहेत, त्याचं पण मग सेलिब्रेशन संध्याकाळी आहे. आणि आम्ही क्रिएटिव्हिटी करतो ती सात महिन्याची, म्हणजे जे महिने महिने करतो ते पण करायचं आता इथंच थोडं, इथं नाही तर कुठेतरी आतमध्ये करू थोड्या वेळात. ते पण आता गणपतीच्याच थीम आम्हाला घ्यायला लागणार आहे. तर बघू आता कसं काय करतो आहे. फुलं बिलं आणून ठेवलेले त्यासाठीच, ॲक्च्युली ते देवासाठी आणलेले, पण ती जा जास्त फुलं काढलेले आहेत. आणि आता आपल्याला तांदळाच्या ह्याच्याने बघू आता काय मॅडम काय बोलतात त्या ह्याच्याप्रमाणे करायला लागणार आपल्याला. बघूया काय बनतं ते आता थोड्या वेळात, बघत राहा तुम्ही व्हिडिओमध्ये.
जस्ट आम्ही चाललो आहे, मी, आई, माझी बायको आणि माझी मुलगी कापराला, कारण तिकडे आजोळी आमच्या गणपती असतो, तिकडे कोण आलेला नाही म्हणून आम्हाला विसर्जन करायला जायला लागणार. मला एकट्याला खाली उतरायला लागणार नदीमध्ये. तर गाडी गरम करतो आता, आता थोड्याच वेळात येत आहेत ते लोक पण, मग निघून जाऊ आपण. गरम पण जाम होतं आहे, कारण मगाशी पण पाऊस पडला जोरात, पण आता ऊन एवढं तापलं आहे ना, गाडी पण खूप तापली आहे. कोल्ड स्टार्ट करतो आहे थोडा वेळ, मग गाडी कोल्ड स्टार्ट आले की ते आले की निघून जाऊया मग आपण थोड्या वेळात. आज खूप धावपळ होणार आहे, खूप धावपळ होणार आहे. बघत बघणार तुम तुम्हाला दा दाखवणार ब्लॉगमध्ये, जेवढं होईल तेवढं दाखवता येईल. आणि तिथं नाही आता खाली नेटवर्क नसणार नदीवर जाताना, तर बघत राहा तुम्ही व्हिडिओमध्ये. गणपती बाप्पा.
करंडा आण इकडे. चल ये. दरवाजा असू दे असा. तांदूळ टाक. श्रद्धा, मोबाईल कुठे ठेवले? श्रद्धा, मोबाईल.
जस्ट मी भोमात आलेलो आहे कापरातून. आता भोमातले दीड दिवसाच्या कंपनी गणपती विसर्जनला चाललेलो आहे. हे की कुठे चाललेलं आहे आता?
आता गणपती विसर्जनला चाललेलं आहे.
डीजे खाली लावलाय डीजे. तर काय विषय यांचा काय माहिती.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया. आवाज देताना देणारे पाठवून हे नरेंद्र नरे काय काय नाव ना, अनुराग अनुराग दोबाल. अरे बाईक ना आणला तू? अनुराग दोबाल, बाबू भैया माहिती आहे ना? बाबू भैया. विसर्जनाला सुरुवात झालेली आहे. आणि हा ए काय नांगटा हा खाली आहे, हाय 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 हाय.
बघ आता कशी विसर्जन.
मोरया.
म्हणजे दादा दमला, जो गणपती सोडून आला दमला.
हे जाऊ, उड्या मारा, उड्या मारा, जावा. हे उड्या मारा, उड्या मारा. हे तू नको मारू, पाणी उडेल बाहेर सगळा. सगळे इथं केळीच्या पानात लपलेले आहेत. इकडे बघा, केळीच्या पानात लपलेले आहेत. हा बघा, मेन मेन पण केळीच्या पानात, आम्ही पण केळीच्या पानात लपलेलो आहे.
केळीचे म्हणा, केळीचे म्हणा.
केळीचं पान, केळीचं पान. पाऊस आलेला आहे, विसर्जन आहे केळीचं पान.
दीड दिवसाचे गणपतीला पाऊस.
नवीन छत्री आहे, नवीन छत्री. Yes body.
सात दिवस आम्ही फक्त मचवायला येतो, बाकी आम्ही प्रोफेशनल आहे.
हे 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 कट करून टाकू ना,
हा, ए ते कट नाही करायचं, हे खरं आहे.
कट नाही करायचं. बोल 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 बोल
आरतीची वेळ अशी असा आवाज.
<laughs> बोल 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 बोल, लवकर बोल. दे, मी बोलतो, दे. बोल बोल.
बोल, आरतीची वेळ झाली.
आरतीची
तुझा आवाजच बस आहे ना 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 म्हणून.
आरतीची वेळ झाली आहे, तरी सर्वांनी अजित चव्हाण
अरे काय बोलतोय आधी ठरव ना.
हे जाऊ दे, चल.
नमस्कार भर भ-
काय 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 स्पूफ.
नमस्कार
बोल बोल बोल.
नमस्कार चिपळूणकर, भजनाची वेळ झालेली आहे.
कसली? अच्छा भाई,
भजनाची वेळ झालेली आहे. सर्वांनी भजनासाठी उपस्थित राहावे. हे बघा, हे आपल्या वाडीतली पोरं आहेत आणि आपलं ते अं, बुवा आहेत.
या या या, तुम्हाला दाखवतो, या तुम्हाला दाखवतो. काय अरे चालू आहे, ए. चालू आहे. घे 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 घे.
मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी.